चलो.
आता आपण जेव्हा जेव्हा राजमाचीला गेलोय तेव्हा तेव्हा कुरवंड्याकडे गेलोय.
वय.
तिथं उमरं लागतं, ती आपली जागा.
हम्म.
अहो, पायथ्याशी असलेल्या चावणीवरून कोणी पिटाळलं ना तर पायाचं टाक दिलं हो त्याला. अहो, आपणच काय, एखादं शेंबड पोर बी भल्या थोरल्या बाप्याला मुठीत नाक धरायला लावल वर धावलं तर.
आपण तेच करायचं.
हम्म.
उमरं ओलांडून पुढं गेलं की कुरवंडा सुरू होतो. तिथे एक नळी तयार होते. आपण तिथं मोर्चे उभे केले की ती जागा बंद.
<laughs> म्हणजे खानाची पार खुट्टीच बसली की.
हो, आता करायचं असं, यसाजीराव तुम्ही तुम्ही आणि नेतोजी पालकर सवाष्णी मार्गे आधीच पेणमध्ये उतरा आणि तिथं हुल घाला.
जी राज.
हम्म.
खानाच्या फौजेपुढे जी गस्तीची पथकं असतील त्यांना असं वाटलं पाहिजे की आपली खूप मोठी फौज आधीच कोकणात आहे. तानाजीराव तुम्ही खान घाट माथा ओलांडून वर आला की तुम्ही मागून येऊन घाटाचं तोंड बंद करायचं.
जी. हम्म.
आम्ही ताम्हिणी मार्गे उतरू.
पण राज, तो तर लांबचा रस्ता आहे.
आपल्याकडे घोडी आहेत. आम्ही सडेच निघू आणि वेगानं सिंहगड उजव्या अंगाला घालून खानाच्या समोरून येऊ. आधी त्याला पुरता आत येऊ द्यायचं आणि मग खेळवत खेळवत पिंजऱ्यात अडकवायचं. हम्म. उंबरखिंड.
हम्म.